खाक करून टाकली. कुणी किती माराने केली? पाचशे माराने केलेली आहे. ही मारांची अवलाद माणसं किती आहेत बघत नाही. काय भीमराव आंबेडकर साहेबांनी सांगितलं की आम्ही माणसं किती बघत नाही, हा संघर्षाचा पवित्र आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा इथंच संघर्ष केला आहे आणि त्याची पहिली झलक मनुस्मृती दहन झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं की मी आपण सगळेजण बुद्धाच्या वाटेवर जायचं आहे. आणि म्हणून धर्मांतराच्या पूर्वी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न साली बाबासाहेब आंबेडकर या विद्येच्या भूमीत तुम्ही शिकले सवरले लोक आहेत, इथंच भगवान बुद्धाची मूर्ती इथं प्रस्थापना केली. आणि हा एक मान पुणेकरांच्याकडे आहे. त्यामुळे अत्यंत महत्वाचं पुणा आहे. पुणे तिथं काय होणे असं म्हणलं जातं, पण आता मात्र होणं काय होऊ नये असं मला दिसायला लागलंय. कारण का चळवळीचा जो मुख्य काम आहे ना तो पुणा आहे. जे त्यामुळे पुण्यात जिथं काय होतंय सगळं ते करायला पाहिजे. आमच्या पुण्याच्या देव रोडच्या दीक्षा देव ट्रस्ट जो आहे तिथं नाव लिहिलंय, हा बुद्ध विहार देहूरोड ट्रस्ट, आणि त्याचा नंबर सुद्धा लिहिलाय. मला वाटतंय इथला जे विद्यमान ज्यांनी काय गिळंकृत केलेल्या गोष्टी आहेत, काय केलेत, तो नंतरचा ट्रस्ट आहे. पण बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वाखाली ही सगळी ट्रस्टी मंडळी आहेत. तर त्यामुळं जे काम करणं अपेक्षित होतं त्यांनी जाहीरपणे इथं सांगितलंय की आम्ही काय करू शकत नाही, आम्ही तीन चार लोक आहोत आणि भारतीय बौद्ध महासभा आम्हाला करते, भारतीय बौद्ध महासभाला आम्हाला आईसारखे पाळते. तर माझं असं म्हणणं रुपवते साहेबांना, हा आता म्हणा लागलेत आपले उवाळ साहेब, अहो मी आता यातून जाहीर करतोय साहेब, रुपवते साहेब आहेत का? रुपवते साहेब, आता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं हे देहूरोडची जी काही आपल्याला जी प्रलंबित प्रश्न अडचणी आहेत ते आता भारतीय बौद्ध सभा बघणार, भीमराव आंबेडकर सभा बघणार. आणि आता तुम्ही चिंता करू नका आणि तुम्ही आता असं रडगाणे करू नका. आमचे दोन हजार नाही तीन हजार आहे, पूर्ण भारतीय बौद्ध महासभा तुमच्या पाठीशीच नाही, तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून किंबहुना तुमच्या पुढे एक पाऊल जाऊन पूर्ण काम करेल. आणि ह्या ज्या देव रोडच्या बाबतीतलं जे काय प्रश्न पडला, अडचणी पडल्या, अमुक झाले तमुक झाले, मी त्याच्यावर जाहीर बोलू शकत नाही. कारण का मीराताईंच्या काळात त्यावेळेला मीराताईंना त्रास दिलेला आहे. आणि जे मीराताईंना त्रास देतील, आंबेडकर घराण्याला त्रास देतील, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल त्याला पुरून उरेल. मग रस्त्यावरची लढाई करायची लागली तरी चालेल, न्यायालयीन लढाई करायची चालली लागेल, सगळे आम्ही तयारी करू. आणि तुम्ही सगळेजण काय कमी आहात का हो पुणेकर मंडळी आणि या सगळ्या महिला? आपलं काय काय करायचं आहे? त्यामुळं आजच्या या पंचवीस डिसेंबरच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी पुणेकरांनी एक शपथ घ्यावी. हा देव रोडचा जो काय संकल्प आहे तो पूर्ण करायचा आहे. आणि येणारा आपला भीमा कोरेगाव असेल, मग ते देव आळंदीची, मला वाटतंय आळंदीची काही मंडळी आलेली आहेत, त्या आळंदीची जागा सुद्धा भारतीय बौद्ध महासभेची आहे, तिथं सुद्धा आपल्याला महाविहार करायचा आहे. त्यामुळे पुण्यामध्ये आपल्याला सगळ्यात अत्यंत धम्माची क्रांती आपल्याला करावी लागेल. आणि ते करण्यासाठी केंद्र राज्य सगळं तुमच्या पाठीशी आहे, किंबहुना तुमच्या पुढे एक पाऊल पाऊल राहील अशा प्रकारची तरच बाबासाहेब आंबेडकरांना आपण आदरांजलीला बाबासाहेबांना अभिवादन करू शकू, बाबासाहेबांना बाप म्हणू शकू. त्यामुळे बाप आणि मुलांचं नातं आपलं आहे, तर ते करण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध होऊया अशी या पंचवीस डिसेंबरच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि रजा घेतो.